झुकेगा नही साला! न्यायालयीन कोठडी मिळताच तासभरात अल्लू अर्जुनला अंतरिम जामीन मंजूर. साऊथ सुपरस्टार अल्लू अर्जुनला तेलंगणा उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. अल्लू अर्जुनला सेशन कोर्टाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यानंतर त्याने उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला होता. न्यायालयाने आता त्याचा जामीन मंजूर केला आहे. हैदराबादमधील सध्या थिएटरमध्ये पुष्पा टू चित्रपटाच्या प्रीमियर शोवेळी चेंगराचेंगरी होऊन एका महिलेचा मृत्यू झाला होता. त्याप्रकरणी अल्लू अर्जुनवर गुन्हा दाखल करण्यात आला. हैदराबादच्या सध्या थिएटरमध्ये पुष्पा टू चित्रपटाचा प्रीमियर शो आयोजित करण्यात आला. त्यावेळी अल्लू अर्जुनने पोलीस प्रशासनाला माहिती न देता उपस्थिती लावली. अल्लू अर्जुनला पाहण्यासाठी चाहत्यांची एकच गर्दी झाली. अचानक झालेल्या गर्दीचे व्यवस्थापन त्या चित्रपट व्यवस्थापकांना करता आलं नाही. परिणामी त्या ठिकाणी चेंगराचेंगरी झाली आणि त्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला. चार डिसेंबर रोजी घडलेल्या या घटनेनंतर त्या महिलेच्या कुटुंबियांनी अल्लू अर्जुन आणि सध्या थिएटर मालकाच्या विरोधात गुन्हा नोंद केला होता. या घटनेच्या अनुषंगाने अल्लू अर्जुन यांना पोलिसांनी अटक करून चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यानंतर अल्लू अर्जुन यांनी उच्च न्यायालयात धाव घेत उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला असता त्यांचा अंतरिम जामीन मंजूर करण्यात आला आहे.
सोलापूरकरांनो, आता आनंदमय आयुष्याची सुरुवात करा सोलापूर मल्टीपर्पज हॉल सोबत. विवाह, साखरपुडा, हळदी, चोळी समारंभ, जावळ, वाढदिवस, मुंज आणि रिटायरमेंट असे अनेक प्रकारच्या कार्यक्रमासाठी सोलापूर.